राज्यातून जे शिवभक्त आलेले आहेत वर्षा निवासस्थानावर महाराष्ट्राच्या प्रथम नागरिक आज साहेबांच्या या निवासी मध्ये मी आपल्या सर्वांचं शिवभक्त यांना त्याने स्वागत साहेबांच्या वतीने करतो प्रवासात कदाचित तुम्हाला यायला उशीर झाला असेल काही लोकांना नाश्त्याची गडसोय झाली असेल दिलगिरी व्यक्त करतो इथं किंवा नाश्तानी सोय केलेली आहे साहेबांना आपण आहे काही लोकांचा आज प्रवेश आहे आणि त्यानंतर आपण सर्वांनी छत्रपती शिवरायांच्या किल्ले शिवजल शिवजन्मूमीला महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर म्हणजे महाराष्ट्राची निर्मिती, निर्मिती खऱ्या अर्थाने एक मे एकोणीशे साठ ला झाली लोकांनी फक्त साहेबांसह उभं राहायचे प्रमुख दोन तीन लोक फक्त बोलतील तुम्ही सगळे जर बोलायला गेले तर मग गडबड व्हायची जाण शक्यता आहे त्यांना कळणार नाही आपण सळी मंडळी छत्रपती शिवाजी, शिवाजी महाराज यांच्या भूमीला मंत्रीपद मागायला आलो हे लक्षात ठेवा शरद सोरुणी हा नाम मात्र आहे मी तुमचा सेवक आहे मी नाम मात्र आहे मी कालही तुमच्या सेवेसाठी उपलब्ध होतो आजही आणि उद्या राहणार आहे पण तुम्ही सर्वांनी यावेळेला या, या शिवनेरीला फार मोठ्या पद्धतीचा पराक्रम केला आणि पंच्याहत्तर वर्षामध्ये पहिल्यांदा अपक्ष उमेदवार हा किल्ल्या शिवसेने <laughs> हे सर्व श्रेय माझ्या तमाम मायबाब जनतेला माझ्या शेतकरी बंधू भगिनी माझ्या महिलांना माझ्या तरुणांना माझ्या सहकार्यांना जातोय आपण सर्वांनी याच्यामध्ये फार मोठ्या पद्धतीनं लढा लढला मी आदरणीय देवेंद्रजींना पण भेटलो ते म्हटले तुला मानलं पाहिजे टायगर इज बॅक टायगर इज बॅक म्हटल्यानंतर माझी छाती नंतर मी दादा पवार यांच्या बंगल्यावर गेलो दादा म्हटले तू जिल्ह्यामध्ये पाठिंबा मागून पुढे आलास मला कधी वाटलं नव्हतं तर हे सीव अपक्ष निवडून काढशील तुम्ही महायुती आणि महाआघाडी यांच्या मधला रस्ता काढलास आपण एकत्र काम करूया असा आदरणी अजितदादा दादा पवार सुद्धा त्यामुळे मी तमाम शिवभक्तांना धन्यवाद व्यक्त करतो तुम्ही आज स्वतः मी ज्यावेळेला मुंबईला आलो दोन दिवसापूर्वी मला सरकारने हेलिकॉप्टर पाठवलं मी एक साधा माणूस पायामध्ये चप्पल नाही दिवस रात्र दऱ्याखोऱ्यामध्ये एंडलो तुम्ही मला साथ दिली आणि त्यांची दखल सरकारने घेतलेली आहे राज्यामध्ये चर्चा किल्ल्या शिवरायांची चालू आहे आपण फक्त सर्वांनी फक्त सपोर्ट दाखवायचा आहे साहेब आल्यानंतर फक्त छत्रपती शिवरायांच्या गोष्ट द्यायच्यात सूरज वाजगीत आहेत आनंद भाऊ आहेत विश्वासराव आहेत आपले बाबा जिखोबाबा ते आहेत हे महत्वाचे जे लिडर लोक जे आपली बोलणारे आहेत संतोष घोटणे असले आपले सगळे जे पाच सात लोक आपल्या वतीने ती सगळी मंडळी आदरणीय मुख्यमंत्र्यांशी डायलॉग करतील राजे आणि आपल्याला हेच पाहिजे की कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळेला आमची शिवभूमी मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट व्हायलाच पाहिजे ही आमची भूमिका या राजाने अखंड हिंदुस्थानाचं नेतृत्व केलं या राजांच्या भूमीला मंत्रिमंडळामध्ये स्थान हे एवढीच भावना व्यक्त करतो आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आपण सर्वांना इथं थांबा साहेब ज्यावेळेला बोलतो त्यावेळेला आपल्याला पलीकडच्या प्रेमायसीस मध्ये म्हणजे वर्षाच्या मध्ये बोलवलं जाईल बोल। जा तोपर्यंत आपण सर्वांनी संयम बाळगा नंतर जायच्या वेळेला आपल्या सर्वांची वाशीला जेवणाची सोय केलेली आहे जेवण घेतल्याशिवाय कोणीही माघारी जायचं एवढं करा मला खूप आपला अभिमान वाटतो का एवढे मला चेहरे दिसत आहेत ना हे सगळे माझे पाच दोन दिवस तुमच्यापासून लाभ राहतो मला करबला नाही हॉटेलमध्ये माझी सवय माझी सवय घाड सवय नाही काय करवत आता आपण आपण थोडीशी संयम राखा धन्यवाद आपण थोडस थांबा मी जाऊन साहेबांना तुमचं मी पत्र देतोय आता आणि सगळे मोठे भेटतील काही लोकांचे प्रवेश आहेत आणि फोन सर्वांनी बघा छोट्या घटकापासून तर मोठ्या घटकापासून सर्वन सर्वांचं काम सर्वांनी काम केलंय आणि कोणीही कुठल्याही गावामध्ये आता खुलाशी तक्रार करू नका आपल्याला तालुका पुढे लहायचा आहे आणि ज्यांनी काम केलंय त्यांना भले ज्यांनी नाही केलं त्यांना डबल